भाजपाच्या राष्ट्रीय सचिव आणि लोकशाही उत्सवामध्ये हिरहिरी उतरलेले आपल्या ताईसाहेब आपल्याशी मनोगत व्यक्त करत आहेत.
शिंदेशाही बाणा या कार्यक्रमामध्ये आपण आज तीन आपल्या जीवनातले आदर्श स्थान, प्रेरणास्थान, ऊर्जास्थान यांच्या संयुक्त जयंती महोत्सव असा साजरा करत आहोत. एक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी त्यावेळी जाणीव करून दिली की ही माती आपली आहे, ही धरती आपली आहे आणि परकीय आक्रमणांच्या विरुद्ध लढून स्वराज्य स्थापन करण्याचं बीजारोपण केलं. दुसरे, ज्यांनी स्वतंत्रता मिळाल्यानंतर या देशात राहणारा प्रत्येक माणूस हा या देशाच्या कायद्याला समान आहे हा अधिकार मिळवून दिला आणि या देशाला सगळ्यात सहिष्णू, सगळ्या जगात सुंदर अशी घटना दिली, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्यांनी क्रांतीची ज्योती आणि क्रांतीचा सूर्य बनण्याचं काम केलं आणि ज्यावेळी शिक्षणाचा वाटा आणि हिस्सा हा महिलांना मिळत नव्हता तेव्हा पहिल्यांदा घरातून सुरुवात करून स्त्री शिक्षणाचं बीजारोपण केलं, ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचा हा सुंदर कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी मस्के, मी यांचं मनापासून अभिनंदन करते. आणि आज या कार्यक्रमाला शोभणारा असा व्यक्ती मंचावर आहे आणि या कार्यक्रमाला या तीनही महापुरुषांना सुंदर आवाजामध्ये त्यांच्याविषयी गोडवे गाणार असे आमचे आनंदजी शिंदे यांचा आवाज ऐकण्यासाठी खरं तर मी आले. माझा भाषण करून बसलेला आवाज तुम्हाला मी जास्त ऐकवणार नाही. आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आपण इथे साजरा केला. मी त्यांना खूप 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 शुभेच्छा देते आणि त्यांनी माझ्यावर दोन गीतं गायलेली आहेत त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार देखील मानते. मंचावर उपस्थित आहेत आमचे अनिल दादा, आमचे कल्याण काका, आमचे सर्जेराव तात्या मंचावर उपस्थित आहेत, रमेशरावजी चव्हाण, सोमनाथ माने, अशोक वाघमारे, इर्शाद भाई, लक्ष्मण जाधव, आदित्य सारडा आणि समोर एवढ्या संख्येने उपस्थित हे युवा बांधव, वडीलधारी मंडळी आणि त्याहूनही जास्त या कार्यक्रमात रौनक आणत असलेल्या माझ्या माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझा जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या महाराष्ट्रात, या देशात ज्यांनी आपल्याला समान जगण्याचा अधिकार दिला त्या महामानवाच्या महाराष्ट्रात हा कार्यक्रम आज आपण जे करतो आहोत तो एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. मुंडे साहेबांनी आतापर्यंत सामाजिक न्यायाच्या भूमिकेलाच न्याय द्यायचा हे आमच्यावर संस्कार केलेले आहेत. मला आठवतं, मुंडे साहेबांनी अनेक असे भूमिका घेतल्या ज्या पक्षापेक्षा जरी वेगळ्या असल्या तरी समाजाच्या वंचित घटकांना न्याय देणाऱ्या भूमिकासाठी ते कधीही घाबरले नाही, थांबले नाही, थकले नाही, रुकले नाही. तेच संस्कार माझ्यावर आहेत. पीडितांच्या, वंचितांच्या आवाजासाठी मी काम करत आहे. खरं तर मला आनंद शिंदेंचा आवाज ऐकायचा होता, तो पण एक आवाज पीडितांचा आणि वंचितांचाच आवाज आहे असं म्हणलं तर कमी ठरणार नाही. माझं थोडं राजेंद्र मस्केंनी कौतुक केलं, जीपमध्ये उभं राहून वगैरे इथे आणलं. मला थोडी लाज वाटत होती की कार्यक्रम चालू आहे ना, आपण कसं यावं. पण माहोल होता, महिला उभ्या राहिल्या, हात करत होत्या, छोटे छोटे मुलं धावत होते झेंडे घेऊन, ताई जय भीम, जय शिवराय, जय क्रांती म्हणत होते. हे बघून खूप आनंद झाला. असा चित्र या समाजाचा असावं. भगवा, पिवळा, निळा, हिरवा सर्व झेंडे असे एक व्हावे की त्याचा रंग पांढरा व्हावा आणि शांती सर्व समाजामध्ये स्थापन व्हावी, हीच या निमित्ताने मी भावना व्यक्त करते. आपण सर्व मोठ्या संख्येने आलात, आपण सर्व नक्कीच मला आशीर्वाद देणार आहात, कारण वंचितांचा वाली आणि वंचितांचा वाणी बनण्याचा मुंडे साहेबांचा वारसा मी चालवत आहे. जसं महामानवांनी तुम्हाला कायदा दिला, तुम्हाला कवच कुंडले दिली, जर तुम्ही तुम्हाला कमी लेखलं तर तुम्हाला कायदा दिलेला आहे, कायद्याने तुम्ही त्याच्यावर वचक ठेवू शकता. त्या कायद्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत. कोणी काहीतरी भूलथापा पसरवेल, खोटे व्हिडिओ, जुने जुने कुठले खोटे व्हिडिओ त्याच्या एडिट करून व्हायरल करेल आणि काहीतरी अफवा पसरवेल, संविधान बदलणार आहे, अमुक होणार आहे, हे सगळं चूक आहे. संविधान महामानवाने दिलेलं आहे, ते बदलण्याचा अधिकार या जगात कोणालाच नाही. तुमच्या कायद्याला जरा नख लावायचा जर कुणी प्रयत्न केला तर पंकजा मुंडे तुमच्या आधी त्यासाठी लढण्यासाठी रस्त्यावर उतरेल. पण प्रधानमंत्री मोदींनी वचन दिले की आम्ही हा कायद्याला, हे जे चुकीच्या पद्धतीचा प्रचार आहे हा थांबवला पाहिजे.
आपण सर्वजण मला आशीर्वाद द्याल अशी भूमिका व्यक्त करते. हे मंच राजकारणाचं नाही, मतदान मागण्याचं नाही, त्यामुळे मी तसं काही आपल्याला आव्हान करणार नाही. फक्त आपल्या आशीर्वादाची अभिलाषा बाळगते आणि आता आनंद शिंदेच्या सुरील आवाजाचे ऐकण्यासाठी मी आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद. जय शिवराय, जय क्रांती, जय भीम.